शेतकरी मित्रांनो, मागचा जो व्हिडिओ टाकला होता आपण, त्याच्यामध्ये आपण जवळजवळ नोव्हेंबर पर्यंतचं पूर्ण आंब्याचं नियोजन दिलं होतं, म्हणजे की आपल्याला या कंडिशनमध्ये काय काय करावं लागणार आहे. तर त्या व्हिडिओच्या खाली अनेक जणांच्या कमेंट आल्या, त्याचबरोबर काही जणांनी समजा फोन केले, काही जणांनी मेसेज देखील आले की सर नेमकं पाण्याचं नियोजन कशा प्रकारे करायचं, म्हणजे झाडांना ताण कधी द्यायचा आहे आणि ताण दिल्यानंतर झाडाला पाणी कधी चालू करायचं आहे, याच्याविषयी थोडीशी माहिती द्या म्हणून बऱ्याच जणांनी सांगितलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याविषयीच माहिती घेणार आहोत की आंब्याचा झाडाचा नेमकं म्हणजे ताण कधीपासून कधीपर्यंत द्यायचा असतो आणि नंतर झाडांना पाणी देण्यासाठी कधी सुरुवात करायची असते. त्यापूर्वी जर आपण आपल्या krushiculture India चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, फेसबुकला जर पाहत असाल तर फॉलो नक्की करून घ्या. तर आपण आता सुरुवातीपासून बघू की वर्षभरामध्ये झाडाचं म्हणजे आंब्याच्या, विशेष करून आंब्याच्या झाडाचं पाण्याचं नियोजन कशा प्रकारे असतं. तर सुरुवातीला आपण सुरुवातीपासून बघू की ज्यावेळेस फळांची काढणी होते, मे जूनमध्ये फळांची काढणी होते, त्याच्यानंतर आपल्याला झाडाला पाणी द्यायची गरज नसते तिथून पुढं. त्याच्यानंतर ऑटोमॅटिक पाऊस येतो, पावसाळ्यामध्ये पूर्ण झाडाला म्हणजे त्याची जी प्रक्रिया चालू असते, नवीन नवती फुटणं, त्याच्यानंतर काय जे असेल त्या दुसरे पानं येणं, ते पक्की होणं, हे जे ते त्याचं रेस्टिंग पिरियड असतो. या काळामध्ये आपण खतं वगैरे झाडांना देऊन घेतो आणि या कंडिशनमध्ये आपल्या झाडाला पाणी द्यायची गरज लागत नाही पावसाळा असल्यामुळं. त्याच्यानंतर आपल्याला झाडांना ताण द्यायला सुरुवात करायची असते. तो कधी करायचा आहे की एक सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस पावसाळा म्हणजे बंद होऊन जातो, उघडून जातो, संपतो पावसाळा, त्यावेळेपासून आपल्याला झाडाला ताण द्यायला सुरुवात करायची, म्हणजे झाडाचं पाणी पूर्णपणे बंद करून घ्यायचं. जे आपण ड्रीप वगैरे सुरुवातीला टाकलेले असतात ते काढून घ्यायचे, आपले मशागतीचे जे काय काम आहे ते करून घ्यायचे. तेव्हापासून झाडं जे आहेत ना हे विश्रांती काळामध्ये ठेवायचे. या काळामध्ये झाडाला पूर्णपणे झाडं स्ट्रेसमध्ये ताण बसला पाहिजे, त्यामुळे आपण या काळामध्ये झाडाला पाणी द्यायचं नाहीये. पाणी कधीपर्यंत द्यायचं नाही? आता बघा की आपले झाडं जे आहेत सध्या ताणावर आहेत. आता हे पूर्ण जे बाग बघताय आपण मशागत वगैरे करून समजा रेडी करून ठेवलेलं आहे. याच्यावरती आपण म्हणजे ज्या फवारण्या लागत होत्या आपल्या त्या फवारण्या वगैरे सगळं करून घेतलेलं आहे आणि आता आपण फ्लॉवरिंगची वाट बघतोय. आता फ्लॉवरिंग यावर्षी कंडिशन वेगवेगळी असल्यामुळे फ्लॉवरिंग आता पुढच्या महिन्यात चालू होईल असा एक अंदाज आहे. डिसेंबरमध्ये फ्लॉवरिंग चालू होईल. कुठे कुठे चालू झालेली आहे, काही समजा आता हे 5-6 जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये समजा काही जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये आपल्याला फ्लॉवरिंग चालू झालेली, म्हणजे कुठे कुठे जे छोटे छोटे असे आपण गुंडी म्हणू ते निघायला चालू झालेली आहे. तर काही जणांचं म्हणजे काय आहे की जमीन थोडीशी जमिनीमध्ये फरक असू शकतो. जमीन काही जणांची हलकी आहे, काही जणांची भारी आहे, हा फरक आहे. तर काही जणांचे झाडं जे आहेत ना थोडेसे असे सुकल्यासारखे दिसू शकतात. तर त्या म्हणजे त्यांचा प्रश्न होता की सर आता आम्ही पाणी द्यावा का? तर झाडाला पाणी कधी द्यायचंय? ज्यावेळेस फुलं जे आहेत, एक जर तुमची जमीन जर हलकी असेल तर कमीत कमी 50% फुलं तुम्ही झाडाला येऊ द्या. तर 50% जर फुलं आले म्हणजे अर्धे फुलं जर आले त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू झाडाला पाणी द्यायला सुरुवात करू शकता. आणि जमीन जर तुमची जर थोडी व्यवस्थित जर असेल तर तुम्ही 60-70% फुलं येईपर्यंत झाडाला पाणी देऊ नका.
तोपर्यंत झाडाचा जो ताण आहे तोपर्यंत राहू द्या. आता या बागेमध्ये आपण पाणी वगैरे कुठं काही दिलेलं नाहीये. आता आपण काय करणार, तुम्ही आता हे झाड बघता, याला कुठं फुलं आलेली नाही. ज्यावेळेस ह्या झाडाला आपले 60-70% ज्यावेळेस फुलं येतील त्यावेळेस आपण काय करणार आहे, झाडाला पाणी चालू करणार आहे. त्यासाठी आपण कसं नियोजन करणार आहे, काय करायचंय, आता हे आंब्याचं पूर्ण जे एरिया बघता, झाडाच्या खालचा जो बाजूचा एरिया आहे त्याच्यामध्ये आपण मशागत ट्रॅक्टर फिरून मोगडा वगैरे मारून घेतलेला आहे. जमीन जी आहे ती क्लिअर करून ठेवलेली आहे. झाडाचं जे खोड आहे तिथं पण कुठं गवत वगैरे दिसत नाही. असं काही ठिकाणी समजा गवत असू शकतं, ते गवत वगैरे आपल्याला क्लिअर करून घ्यायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, ज्या ड्रीप लाईन, त्या ड्रीप लाईन तुम्ही व्यवस्थित टाकून ठेवा. ड्रीप लाईन टाकून वगैरे ठेवल्यानंतर जशा तुमच्या झाडाला म्हणजे जर हलकी जमीन असेल तर 50% पर्यंत जर फुलं आले की लगेच तुम्ही हळूहळू पाणी चालू करा. आणि जर जमीन जर भारी असेल तर लगेच तुमचे एक 60-70% ज्यावेळेस फुलं येतील त्यावेळेस तुम्ही लगेच हळूहळू झाडाला पाणी द्यायला सुरुवात करा. म्हणजे हा जो मधला काळ आहे तुमचा, म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल की सुरुवातीपासून आपण पावसाळा संपल्यानंतर झाडाला ताण द्यायला सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर झाडाला फुलं येईपर्यंत कसल्याही प्रकारचं पाणी द्यायचं नाही. पाणी जर दिलं तर त्या ठिकाणी काय होतं की झाड जे आहे ना, जे फुलं फ्लावरिंग मोहर काढायचं आहे तर मोहर ऐवजी झाडं जे आहे ते नवती काढतात. त्याच्यामुळं जोपर्यंत झाडाला 50% कमीत कमी फुलं येत नाही तोपर्यंत झाडाला आपल्याला पाणी द्यायचं नाही. तर काहीचं म्हणणं आहे की या काळामध्ये झाडाला काही खतं वगैरे द्यायची का, तर ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला म्हणजे पाणी द्याल ना त्यावेळेस तुम्ही त्याच्यासोबत मायक्रो न्यूट्रिएंट्स वगैरे असतील तर ते तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर झाडाला फुलं आल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, थोडीशी सेटिंग वगैरे चालू झाल्यानंतर तिथं आपल्याला बोरांची वगैरे फवारणी घ्यावं लागणार आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी आपण समजा फ्लावरिंगच्या आधीच फ्लावरिंग येण्यासाठी आपण 13-0-45ची वगैरे जी आहे ती फवारणी घेतली होती, तर त्यावेळेलाच आपण <clears throat> एखाद्या वेळेस प्लॅनोफिक्स वगैरे जर थोडे फार प्रमाणात जर फुलं आली त्यावेळेस जर आपण प्लॅनोफिक्स नॅप्थिल ॲसिटिक ॲसिड म्हणून जे औषध आहे त्याची जर आपण फवारणी घेतली तर मालफॉर्मेशन नावाचा जो रोग आहे तो तिथं कमी येण्याची म्हणजे शक्यता असते. साधारणपणे तुम्ही 15 लिटरला एक 4 मिलीपर्यंत प्लॅनोफिक्स तिथं वापरू शकता. आता हे झालं. आता बाकीच्या देखील खूप गोष्टी तिथून पुढे चालू होणार आहेत. आता इथून पुढे काय काय होणार आहे फक्त मी या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देत नाही त्याची, फक्त काय काय होणार त्याच्याविषयी एक सांगतो. तिथून पुढे आता फुलं आल्यानंतर लगेच झाडावरती हॉपर्स म्हणजे तुडतुडे नावाचा जो कीटक आहे तो यायला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर नंतर भुरी नावाचा रोग आहे तो पण तिथे येणार आहे. परंतु अजून आपल्याला फ्लावरिंग यायला खूप वेळ आहे, कमीत कमी म्हणजे काही बागांमध्ये चालू झाला असेल, परंतु काही बागांमध्ये फ्लावरिंग यायला अजून कमीत कमी 15 दिवसाचा तरी वेळ आहे. त्यामुळे ज्यावेळेस झाडाला फ्लावरिंग येईल त्यावेळेस लगेच मी सांगेल की म्हणजे तुडतुड्यासाठी कोणती फवारणी घ्यायची, त्याचबरोबर भुरीसाठी कोणती फवारणी घ्यायची. कारण आता जर ह्याच व्हिडिओमध्ये जर मी सांगितलं तर काही जण समजा विसरून जातील आणि काही जणांचं म्हणजे असं म्हणजे व्हिडिओ पण खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मोठा व्हिडिओ बघण्यासाठी लोक टाळाटाळ करतात. तर पाणी नियोजनाच्या हिशोबाने मी समजा हा व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये समजा कसा प्रकारे ताण द्यायचा आणि कधी ताण तोडायचा याच्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. अजून काही तुमचे जर प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.